जी के अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत, जिथे आपले स्वप्न परिपूर्ण होतं, स्वप्नांना दिशा मिळतं, स्वप्नांना उमेद मिळतं. ते एकमेव ठिकाण म्हणजे विद्यार्थी मित्रांनो काय, जी के अकॅडमी. गेल्या कित्येक दिवसांपासून आपण विद्यार्थी मित्रांनो वेगवेगळे सेशन्स घेऊन तुमच्या मनातील जे काही डाऊट्स असतील, शंका असतील याला सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतोय. आणि तुम्ही जर काही दिवसांपासून जर बघितलं असेल तर आपण ऑलमोस्ट पॉलिटिकल सायन्स जो ऑप्शनल आहे हा त्याचा सिलेबस आपण संपवण्याच्या मार्गावर आहोत. ठीक आहे. आता तत्पूर्वी मला सेशनला सुरुवात करायच्या अगोदर मला तुमच्याशी काही चर्चा करायची आहे. या वीकमध्ये आपला पूर्ण पेपर टूचा जो सिलेबस आहे तो पूर्णपणे डिस्कस केला जाईल. म्हणजेच काय, पेपर वन आणि पेपर टू कंप्लीट होईल, बरोबर. कंप्लीट पेपर टू या वीकमध्ये कंप्लीट होईल. आणि मंडेपासनं विद्यार्थी मित्रांनो पेपर वनचा एक मुद्दा घेऊन त्याला आपण इन डेप्थ अनालिसिस करणार आहोत. आणि तिथे तुम्हाला इतकी इन्फॉर्मेशन दिसणार नाही, तिथे तुम्हाला ऑलमोस्ट ब्लँक स्लाइड दिसतील, काही फक्त हेडिंग राहतील आणि त्या हेडिंगला घेऊन मी पूर्णपणे ते एक्सप्लेन करणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की आता फक्त सिलेबस इंट्रोडक्शन, भलेही तुमच्यापैकी काही विद्यार्थ्यांनी केलेलं असेल किंवा काही विद्यार्थ्यांनी नाही केलं असेल, त्याच्यामध्ये मला दुमत नाही, पण मंडे पासून चालू होणारे सेशन प्लीज मिस करू नका, प्लीज मिस करू नका. जर तुम्हाला वाटलं की हा टायमिंग योग्य नाहीये, दुपारी एक पी एमचा टायमिंग नको आपल्याला, तुम्ही मला टायमिंग कळवा, त्या हिशोबाने तुम्ही जर म्हणत असाल सर मॉर्निंगला घेऊ तर मॉर्निंगला सेशन घेऊ, तुम्ही म्हणाल मला इव्हिनिंगला घ्यायचं आहे तर आपण इव्हिनिंगला घेऊ, ठीक आहे. पण विद्यार्थी मित्रांनो मंडे पासून आपण जे इन डेप्थ अनालिसिस आहे ते सुरू करणार आहोत. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला तुमचे उत्तर, मॉर्निंगचा टाइम पाहिजे, इव्हिनिंगचा टायमिंग पाहिजे, त्या हिशोबाने घ्या. सोबतच तुम्हाला काही इश्यू झाले, तुम्हाला काही टॉपिक्स समजले नाही, तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझाच विषय घेऊन म्हणून नाही की बाकीचेही विषय आहेत त्या टॉपिक, त्या विषयांमधील काही टॉपिक नाही समजत आपल्याला अभ्यास करताना, तर ते तुम्ही मला कळवा, आपण त्याच्यावरही सेशन घेण्याचा प्रयत्न करूया, ठीक आहे. आणि सोबतच तुम्हाला काहीही वाटलं, हा माझा मोबाईल नंबर आहे, माझा पर्सनल मोबाईल नंबर आहे, इथे तुम्ही मला कॉल मेसेज करू शकता. हे अकॅडमीचे नंबर नाही आहे, हे माझे स्वतःचे पर्सनल नंबर आहे. इथे तुम्ही मला कॉल मेसेज करू शकता. ज्या नोट्स आहे या संपूर्ण नोट्स तुम्हाला सुद्धा मिळणार आहेत, डोंट वरी, ठीक आहे. चला जास्त वेळ न घालवता विद्यार्थी मित्रांनो लेक्चरला सुरुवात करूयात, ठीक आहे. चलो, भारत आणि दक्षिण आशियातील संबंध गुंतागुंतीचे आणि बही बहुआयामी आहे. बही बहुआयामी म्हणजे काय रे, मल्टीपर्पज आहेत, ठीक आहे. या प्रदेशात शांतता, प्रगती, सहकार्य वाढवण्यासाठी अनेक प्रयत्न झालेले आहेत, परंतु काही ऐतिहासिक कारणे आणि भूप्रदेश भूप्रदेशीय किंवा भूराजकीय आव्हाने आजही कायम आहेत. या सादरीकरणामध्ये आपण प्रादेशिक सहकार्य संघटना म्हणजे सार्क, व्यापार करार, धोरणात्मक उपक्रम आणि या प्रदेशातील अडथळे याचा सखोल अभ्यास म्हणजे एक थरोली इन्फॉर्मेशन आपण घेणार आहोत. प्रादेशिक सहकार्य सार्क, प्रादेशिक म्हणजे काय, आपले जे रिजनल ऑर्गनायझेशन आहे या आपल्या आजूबाजूच्या देशाबरोबर, त्याला आपल्याला समजून घेणं इथे गरजेचं आहे. दक्षिण आशियाई प्रादेशिक सहकार्य संघटना चे मुख्य उद्देश दक्षिण आशिया देशांमधील राष्ट्र राष्ट्रांमध्ये शांतता, प्रगती आणि सहकार्य प्रस्थापित करणे. काही विद्यार्थ्यांना आता समजलं नसेल दक्षिण आशिया म्हणजे काय, बरोबर. तर विद्यार्थी मित्रांनो, जे आपल्या आजूबाजूचे देश आहे, बरोबर, आपल्या आजूबाजूचे देश पकडू आपण, दक्षिण आशियामधले, आशिया खंडाच्या जो साऊथमध्ये जो पोर्शन येईल त्याच्या आजूबाजूचे जे देश आहे त्या देशांमध्ये काय पसरवायचे आपल्याला, काय स्थापन करायचं आहे, शांतता, प्रगती, सहकार्य वाढवणे ही काळाची गरज आहे. संघटना राजकीय मतभेदांपेक्षा आर्थिक आणि सामाजिक सहकार्यांवर अधिक लक्ष देते. म्हणजे ही जी आहे ही पॉलिटिकल ऑर्गनायझेशन नसून आर्थिक आणि सामाजिक मुद्द्यांवर किंवा कॉर्पोरेशनवर एक सेंट्रलाइज अप्रोच, एक लक्ष देण्याचं काम करते. त्यामुळे सदस्य राष्ट्रांमध्ये परस्पर सामंजस्य वाढते. जी स्थापना एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये झाली आणि त्याचा उद्देश आहे प्रादेशिक ऐक्य काय करणे, मजबूत करणे. म्हणजे आपल्या या रिजनमध्ये एक युनिटी स्थापन करणे हे याचं एक महत्त्वाचं उद्दिष्ट आहे. सार्कचं उद्दिष्ट आपण बघितलं, शांतता, प्रगती आणि दक्षिण सहकार्य वाढवणे. भारताचे योगदान, विकास प्रकल्पांना आर्थिक मदत, सांस्कृतिक आदान-प्रदान करणे आणि आपत्कालीन सहाय्य सुद्धा पुरवणे हे विद्यार्थी मित्रांनो भारताचं कार्य महत्वाचं योगदान आहे टुवर्ड्स सार्क. भारताने सार्कच्या माध्यमातून अनेक विकास प्रकल्पांना आर्थिक मदत दिली आहे. भारताने सांस्कृतिक, शैक्षणिक, तांत्रिक देवाणघेवाण म्हणजे इम्पोर्ट एक्सपोर्टलाही प्रोत्साहन दिले आहे. नैसर्गिक आपत्ती, इतर संकटाच्या वेळी भारताने सदस्य राष्ट्रांना औषधे, अन्न पुरवठा करून महत्त्वपूर्ण पूर्ण भूमिका बजावलेली आहे. ठीक आहे. त्यानंतर सार्कच्या मुख्य मर्यादा म्हणजे प्रमुख मर्यादा कोणत्या आहेत आणि भविष्यातील शक्यता काय हे सुद्धा तुम्हाला या स्लाइडच्या माध्यमातून समजणार आहे. ठीक आहे. आता बघा, सार्कने प्रादेशिक सहकार्यासाठी प्रयत्न केले तरी काही प्रमुख मर्यादांमुळे तिची पूर्ण क्षमता अजूनही साध्य झालेली नाही. एक आहे भारत पाकिस्तान तणाव. सार्कच्या प्रभावी कामकाजात कामकाजातील सर्वात मोठा अडथळा म्हणजे India आणि पाकिस्तानचे असलेले विद्यार्थी मित्रांचे रिलेशन आहे ते तणावयुक्त आहे. त्यामुळे दोन्ही देशातील राजकीय आणि सुरक्षा विषयक मतभेदांमुळे अनेक महत्त्वाचे निर्णय प्रलंबित राहिलेले आहेत. पहिला मुद्दा. दुसरी मर्यादा काय, विश्वासाचा अभाव. कारण हे जे आपल्या आजूबाजूचे देश आहे विद्यार्थी मित्रांनो, हे थोडेसे जर बघितलं आपण धार्मिक सुद्धा आधार म्हणजे धार्मिक आधाराच्या आधारावर स्थापन झालेले आहेत, बरोबर. त्यांच्यामध्ये यांना थोडासा अविश्वास दिसून येतो की बाबा हा India जो यू एस ए आहे, यू एस एस आर आहे यांच्याप्रमाणेच आपल्यावरही, म्हणजे जे आता हे आपल्याबद्दलचे गरीब देश आहेत तर यांच्यावर आपला वर्चस्व गाजवेल का, अशी त्यांची भूमिका आहे. म्हणून इथे ना ट्रस्ट इश्यू खूप आहे. आणि तुम्हाला माहित असेल कोणत्याही संबंधांमध्ये ट्रस्ट इश्यू असले तर काय होतं आणि काय नाही. ट्रस्ट इश्यूमुळे सगळं सत्यानाश होण्याच्या मार्गावर आहे या ठिकाणी. पण तरीही विद्यार्थी मित्रांनो, या सगळ्या देशांनी जर भारतावर विश्वास ठेवला तर योग्य पद्धतीने या थर्ड वर्ल्ड नेशनची जी जागतिक स्तरावर आहे ही मोठ्या प्रमाणावर एक विकासा विकसनशील किंवा विकासात्मक दृष्टिकोनातून चांगली झेप असेल असं म्हणायला हरकत नाही. आर्थिक सहकार्यावर भर. भविष्यात द्विपक्षीय वाद टाळून आर्थिक सह सहकार्यावर लक्ष देणे गरजेचं आहे. म्हणजे काय यांचं म्हटलं की बायलॅटरल रिलेशन ठेवण्यापेक्षा आपण बहुपक्षीय धोरण स्वीकारूयात आणि बहुपक्षीय स्वीकारल्यानंतर तिथे आर्थिक सहकार्यावर मोठ्या प्रमाणात लक्ष देता येईल. दक्षिण आशियातील सा सागरी सहकार्य, हवामान बदल, आपत्ती व्यवस्थापन यासारख्या क्षेत्रामध्ये सार्कचा पुढाकार घेऊ शकतो. डिजिटल आणि तांत्रिक संधी, तंत्रज्ञान तंत्रज्ञान, डिजिटल संपर्क, शिक्षण क्षेत्रात नवीन संधीचा शोध घेऊन सार्क आपल्या सदस्य राष्ट्रांमध्ये समृद्ध भविष्य निर्माण करू शकतो. ठीक आहे. त्यानंतर दक्षिण आशिया एक मुक्त व्यापार क्षेत्र म्हणून आपण याच्याकडे बघतो. त्याला साफ्टा सुद्धा म्हणतात, South Asia Free Trade Agreement, South Asia Free Trade Agreement. प्रादेशिक व्यापार वाढ. साफ्टा हे प्रादेशिक व्यापार आणि सहकार्य सुलभ करते, ज्यामुळे राष्ट्रांना मोठा फायदा होण्याचा विद्यार्थी मित्रांनो एक आपण कहतो की मोठा फायदा मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. कारण फ्री ट्रेड अग्रीमेंट म्हणजे काय, तुमच्या इम्पोर्ट आणि एक्सपोर्टवर कोणत्याही प्रकारचा चार्ज लागणार नाही, इंटरेस्ट रेट लागणार नाही, बरोबर, टॅक्स लागणार नाही. त्याच्या माध्यमातून काय होईल, ज्या भारतातील जी काही वस्तू आहे जी शंभर रुपयाला मिळते तीच वस्तू तुम्हाला नेपाळमध्ये सुद्धा शंभर रुपयाला मिळेल, भूटानमध्ये सुद्धा शंभर रुपयाला मिळेल, श्रीलंकेमध्ये सुद्धा शंभर रुपयाला मिळेल. ही ते काय होईल, प्रादेशिक व्यापार वाढ होईल. किंमत आणि कार्यक्षमता सुधारणा, व्यापारातील अडथळे कमी करून करार करार वस्तूंच्या किमतीत कमी करण्यास आणि कार्यक्षम सुधारण्यास मदत होईल. याच्यामुळे काय होईल, आर्थिक विकास त्या देशांचा साध्य होईल. ते भारतातून जास्त एक्सपोर्ट सुद्धा केलं जाईल आणि तिथल्या जे जिथले जे लोक आहेत, सिटीजन्स आहेत, त्यांना ते कमी किमतीमध्ये जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांनो प्रोडक्ट्स घ्यायला सुरू म्हणजे सुकर होतील. मुक्त व्यापारामुळे गुंतवणूक आणि रोजगार निर्मितीला प्रोत्साहन मिळेल, ज्यामुळे प्रादेशिक विकास वाढतो. दक्षिण आशियाई मुक्त व्यापार क्षेत्र हे प्रादेशिक व्यापार आणि आर्थिक सहकार्य सुलभ करण्याचे एक महत्त्वाचे पाऊल आहे. दोन हजार सहा मध्ये लागू झालेला हा करार दक्षिण आशिया देशांमध्ये व्यापारातील अडथळे कमी करून वस्तूंचा मुक्त व्यापाराला किंवा प्रवाहाला प्रोत्साहन देतो, त्यामुळे वस्तूच्या किमती कमी होतात आणि उत्पादन कार्यक्षमता सुधारते. साफ्टाचे मुख्य उद्दिष्ट प्रादेशिक व्यापार सुलभ करणे, आर्थिक एकीकरण वाढवणे. जसं नाही का रे युरोपमध्ये विद्यार्थी मित्रांनो जे युरोपियन युनियन आहे तिथे जे फ्री ट्रेड ॲग्रीमेंट आहे, मुक्त संचार आहे, असंच त्याच्या ते मोठ्या लेवलवर आहे, हे रिजनल लेवलवर आहे असं आपण म्हणू शकतो. सदस्य राष्ट्रांमधील व्यापाराचे प्रमाण वाढण्यास मदत झाली आणि स्थानिक उद्योगात नवीन संधी मिळालेल्या आहेत. साफ्टामधील मुख्य समस्या आणि सुधारणा. साफ्टाचे उद्दिष्ट मोठे असले तरी अनेक समस्यांमुळे त्यांची पूर्ण क्षमता अजून साध्य झालेली नाही. नॉन टॅरिफ बॅरियर्स, प्रत्येक देशाचे वेगळे व्यापार नियम आणि गुणवत्ता मानके व्यापारातील मोठा अडथळा आहे, त्यामुळे वस्तूंचा मुक्त प्रवाह रोखला जात आहे. आता सगळे देश एकत्र आले तरी विद्यार्थी मित्रांनो प्रॉब्लेम काय होतो की काही देश म्हणतात की आमचा व्यापार व्यापार करणं वेगळ्या पद्धतीने, आम्ही वेगळे टॅक्स लावतो, तुम्ही वेगळे टॅक्स लावता, बरोबर. India चे वेगळे टॅक्स आहेत, तिकडले श्रीलंकेचे वेगळे टॅक्स आहे, त्यानंतर पाकिस्तानचे वेगळे, इकडे चायनाचे वेगळे. त्यामुळे काय होत आहे, एक प्रॉपर जे नॉन टॅरिफ बॅरियर्स असतात ते योग्य पद्धतीने इम्प्लिमेंट नाही झाले. राजकीय संघर्ष तुम्ही जर बघितलं असेल, भारत पाकिस्तान दरम्यान संघर्षामुळे व्यापारास मर्यादा झाल्या. जसंच India बांगलादेश सुद्धा संबंध थोडेसे धोक्यात आहे, तुम्हाला माहित असेल तर. अधोरेखित संपर्क व्यवस्था, रेल्वे, रस्ते, बंदर संपर्क अपूर्ण असल्यामुळे तिथे सुद्धा देवाणघेवाण एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जे मोबिलायझेशन म्हणतो ते आपल्याला करणं शक्य होत नाही. समस्यांवर मात करण्यासाठी साफ्टाने अंतर्गत प्रादेशिक सप्लाय चेन विकसित करणे आवश्यक आहे. वन स्टॉप कस्टम आणि सिंगल विंडो क्लिअरन्स प्रणाली सुरू केल्याने व्यापाराची प्रक्रिया सुलभ होईल. डिजिटल कॉमर्सला प्रोत्साहन देऊन जे आपण धोरण म्हणतोय इम्पो इम्पोर्ट किंवा एक्सपोर्ट हे आपल्याला मोठ्या प्रमाणावर योग्य दिशेने त्याची वाटचाल करता येईल. भारताचे लुक ईस्ट आणि ॲक्ट ईस्ट धोरण. आर्थिक उद्दिष्टे आशियन देशांबरोबर आपला व्यापार म्हणून भारताच्या आर्थिक विकासाला गती देणे पहिलं. दक्षिण चीन समुद्रातील भारताचा प्रभाव वाढवणे आणि प्रादेशिक सुरक्षितता सुनिश्चित करणे. भौगोलिक उद्देश ईशान्य भारताचा विकास साधणे आणि त्याला दक्षिण पूर्व आशियाशी जोडणे, म्हणजे जो आपला उत्तर पूर्व भाग आहे विद्यार्थी मित्रांनो त्याला आशियान देशासोबत योग्य पद्धतीने जोडणे, जेणेकरून जे फ्री ट्रेड ॲग्रीमेंट होईल आणि देवाणघेवाण होईल, थॉटची म्हणा, एक्सप्रेसची म्हणा, संस्कृतीची म्हणा, बरोबर, काही वस्तूंची म्हणा, काही गुड्सची म्हणा, ते योग्य पद्धतीने होईल. हे धोरणाचे तीन मुख्य उद्दिष्ट आहेत, आर्थिक, सामरिक आणि भौगोलिक. या धोरणामुळे सर्व आशियाई कनेक्टिव्हिटी वाढली, नवीन व्यापार संधी निर्माण होतील. भारताचे लुक ईस्ट धोरण हे नाईन्टीन नाईन्टी वन मध्ये आर्थिक उद उदारीकरणामध्ये लिबरलायझेशननुसार सुरू झाले. या धोरणाचा उद्देश दक्षिण पूर्व आशिया राष्ट्रांबरोबर आर्थिक आणि सामरिक संबंध मजबूत करणे हा होता. दोन हजार चौदा नंतर या धोरणाला ॲक्ट ईस्ट पॉलिसी असे नाव देण्यात आले, म्हणजे एकच आहे.
लुक ईस्ट आणि विद्यार्थी मित्रांनो ॲक्ट ईस्ट. लुक ईस्ट म्हणजे बघणे, ॲक्ट ईस्ट म्हणजे काय, बघितल्यानंतर त्याला ॲक्ट करणे. नाव चेंज करण्यात आलं. या धोरणांतर्गत भारत पूर्व आशिया, दक्षिण पूर्व आशिया, जपान, कोरिया, ऑस्ट्रेलिया यांच्याशी व्यापार, सांस्कृतिक आणि सामरिक संबंध वाढवण्यावर लक्ष केंद्रित करण्यात आले. त्यामुळे भारताची भारताची केवळ आर्थिकच प्रगती नाही तर प्रादेशिक स्थैर्य सुद्धा वाढलेले आहे. ॲक्ट ईस्ट धोरणातील महत्त्वाचे प्रकल्प. भारताच्या ॲक्ट ईस्ट धोरणांतर्गत अनेक महत्त्वाच्या पायाभूत सुविधा हाती घेण्यात आल्या, ज्यामुळे प्रादेशिक कनेक्टिव्हिटी, व्यापार वाढलेला आहे. भारत, म्यानमार, थायलंड जे देश आहे विद्यार्थी मित्रांनो, इंडिया, म्यानमार आणि थायलंड याला रोडवेनी म्हणजे कनेक्ट केलेले आहे. प्रकल्प तिन्ही देशांदरम्यान रस्ते संपर्क सुधारणार आहेत, त्यामुळे व्यापार आणि पर्यटनाला काय मिळतील, चालना मिळतील. कलादान मल्टी मॉडल ट्रान्सपोर्ट प्रोजेक्ट हा प्रकल्प भारताच्या ईशान्य भागाला म्यानमारातील सित्वे बंदराबरोबर समुद्राशी जोडणार आहे, त्यामुळे वाहतुकीचा खर्च आणि जो वेळ आहे तो कमी लागेल. बरोबर, म्हणजे ट्रान्समिशन विद्यार्थी एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी पैसाही कमी लागेल, वेळही कमी लागेल. पूर्वोत्तर भारतातील सागरी आणि रेल्वे संपर्क. ईशान्य भारतात सागरी आणि रेल्वे बळकट करण्यासाठी प्रदेशाचा विकास होईल आणि दक्षिण पूर्व आशिया बाजारपेठ जोडल्या जाईल. त्यानंतर प्रादेशिक सहकार्याच्या अडचणी आणि विविध संघर्ष. दक्षिण आशियामध्ये प्रादेशिक सहकार्यांसाठी अनेक अडथळे आहेत, जे देशादरम्यान संबंधाचा संबंधांना काय करतात, प्रभावित करतात. आता तुम्ही जर बघितलं असेल, पाणी एका राज्य देशामधून दुसऱ्या देशामध्ये वाहते आणि याच्या माध्यमातूनच अनेक विद्यार्थी मित्रांनो इश्यूज निर्माण होतात. बरोबर, हे अडचणीच आहे ना रे या दक्षिण आशियामध्ये. नदी पाण्याचे वाटप. तुम्ही जर बघितलं असेल, भारत पाकिस्तान, भारत बांगलादेश, भारत पाकिस्तानमध्ये सिंधू करार त्याच्यामध्ये मतभेद आहे. बांगलादेशमध्ये तिस्ता जल वाटप, ही जी नदी आहे ही विद्यार्थी मित्र सिक्कीममध्ये वाहते, सिक्कीममधून ओरिजिनेट होते आणि खाली येते. बेकायदेशीर सीमारोहण म्हणजे बेकायदेशीर स्थलांतर, भारत बांगलादेश, भारत नेपाळ इथून विद्यार्थी मित्रांनो इल्लीगल मायग्रेशन मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसते. जातीय संघर्ष आणि बंडखोरी, श्रीलंका आणि भारताचा ईशान्य भाग, श्रीलंकेतून तामिळ वंशीयांचे प्रश्न अजून सॉल्व्ह झालेले नाही. भारताच्या ईशान्य भागातील बंडखोरी आणि सीमापार आधार सीमावाद, भारत चायना, बे भारत नेपाळ, भारत पाकिस्तान, भारत बांगलादेश याच्यामुळे विद्यार्थी मित्रांनो हे जे इथला जो प्रदेश आहे थोडासा अनस्टेबल आहे. सोबतच काही महत्त्वाचे जे घटक आहेत, दहशतवाद, सागरी आणि ऊर्जा सहकार्य. दहशतवाद दक्षिण आशियातील प्रमुख समस्या सार्क करारांची अंमलबजावणी आवश्यक आहे. म्हणजे काय, दहशतवादाविरुद्ध या सार्कने सुद्धा महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे आणि याच्या माध्यमातून जे सार्कचे जे काही करार आहे त्याची अंमलबजावणी करणे गरजेचं आहे. सागरी सहकार्य, हिंदी महासागरातील सहकार्य महत्त्वाचे असून भारताचे सागर धोरण अत्यंत महत्त्वाचे ठरेल. सागर म्हणजे काय, security and growth for all the region.
BIMSTEC, Bay of Bengal Initiative for Multi Sectoral Technical and Economic Cooperation, ज्याला बिमस्टॅक आपण म्हणतो. या माध्यमातून ऊर्जा आणि ऊर्जा वितरण पायाभूत सुविधांचा विकास होईल. ऊर्जा सहकार्यासाठी बिमस्टॅकच्या माध्यमातून ऊर्जा वितरण पायाभूत सुविधांमध्ये भारताचा पुढाकार महत्वाचा आहे, ज्यामुळे सदस्य राष्ट्रांना ऊर्जा मिळेल. म्हणजे भारताची जी स्टोरेज कॅपॅसिटी आहे स्टोर आणि एनर्जी जनरेशन कॅपॅसिटी आहे ती खूप जास्त आहे बाकीच्या आजूबाजूच्या देशांपेक्षा. भारताने जे एनर्जी कन्झम्पशन आहे योग्य पद्धतीने करून जी ही उर्वरित एक्स्ट्रा आहे त्याचा एक्सपोर्ट आजूबाजूच्या देशांना करायला पाहिजे. दहशतवादी दक्षिण आशियातील एक प्रमुख समस्या आहेत, विशेषतः पाकिस्तान प्रायोजित म्हणजे पाकिस्तान स्टेट स्पॉन्सर्ड टेररिझम ज्याला आपण म्हणतो, प्रादेशिक शांतता धोक्यात येते. सार्कच्या Regional Connect Convention of Suppression of टेररिझमची प्रभावी अंमलबजावणी करणे गरजेचे आहे. सागरी सहकार्य देखील महत्वाचे. भारताने सागर धोरण स्वीकारले, ज्यामुळे प्रादेशिक सागरी सुरक्षा आणि आर्थिक विकास साधला जाईल. आणि मग याचा निष्कर्ष काय आणि आव्हान आणि संधीचा संगम. भारत आणि दक्षिण आशियातील प्रादेशिक सह सहकार्याचा अपार संभाव्य लाभ आहे, पण त्यासाठी राजकीय इच्छाशक्ती, पॉलिटिकल will, economic strengthen, परस्पर विश्वास म्हणजे ट्रस्ट इश्यूज कमी करणे, हे हे करून आपला जो प्रादेशिक सहकार्य आहे ते मोठ्या प्रमाणावर आपण वाढवू शकतो. त्यामध्ये काय, सार्कमध्ये राजकीय तणाव आहे, पण आर्थिक सहकार्य आणि व्यापारावर मोठ्या प्रमाणावर भर देऊ शकतो. साफ्टा आहे, South Asia Free Trade Agreement, व्यापार अडथळे आहेत, सुलभ व्या, व्यापार नियम आणि संपर्क सुधारणा जर केल्या तर सगळे व्यवस्थित होईल. लुक ईस्ट पॉलिसी आहे, भौगोलिक अडथळे आपण दूर करू शकतो, सागरी रेल्वे संपर्क बळकट करू शकतो. प्रादेशिक अडीअडचणी आहेत, सीमा पाणी बंडखोरी हे सुद्धा बाजूला ठेवून परस्पर संवाद आणि जलकरार आणि सीमेची स्पष्टता करून विद्यार्थी मित्रांनो एका योग्य पद्धतीने आपण वाटचाल करू शकतो. एकत्रितपणे पाहता या प्रदेशातील आव्हानांना मात करून नवीन संधीचा फायदा घेतला दक्षिण आशिया एक समृद्ध आणि स्थिर प्रदेश बनू शकतो, यामध्ये कोणालाही दुमत नाही. बरोबर. I hope तुम्हाला एक विद्यार्थी मित्रांनो India आणि दक्षिण आशिया बद्दलचे एक ब्रीफ इंट्रोडक्शन समजलं असेल. जरी तुम्हाला काही डाऊट असले तर तुम्ही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुम्ही लेक्चरला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा सांगा. आता इथे थांबतो आणि तुम्हाला पुन्हा आज संध्याकाळी नऊ और दहा वाजता एक भेटतो, कारण मला अजून एक टॉपिक घ्यायचा आहे जेणेकरून या वीकमध्ये सगळं.